वाघदंताच्या वक्तव्यामुळे आमदार संजय गायकवाड यांच्या अडचणी वाढणार. बुलढाणा येथील शिवसेना शिंदे गटाचे आमदार संजय गायकवाड यांनी शिवजयंतीच्या दिवशी त्यांच्या गळ्यातील वाघाच्या दातासंदर्भात केलेल्या वक्तव्यावरून वनविभागाच्या पथकानं त्यांची साक्ष नोंदवली आहे. शिवाय आमदार यांच्या गळ्यातील तो वाघदात सदृश्य वस्तूसुद्धा वनविभागाच्या पथकानं जप्त केली असून या घटनेनं जिल्ह्यात एकच खळबळ उडाली आहे. वाघदंत सदृश्य वस्तू वनविभागानं ताब्यात घेतली असून डेहराडून येथील वाईल्ड लाईफ इन्स्टिट्यूटचे डीएनए तपासणीसाठी पाठवण्यात येणार असल्याची माहितीसुद्धा बुलढाणा वनपरिक्षेत्र अधिकारी अभिजीत ठाकरे यांनी दिली. बुलढाण्याचे शिवसेना आमदार संजय गायकवाड यांनी एकोणीस फेब्रुवारी रोजी एका स्थानिक प्रसारमाध्यमाला त्यांच्या वेशभूषेसंदर्भात मुलाखत देताना गळ्यातील दात हा वाघाचा असून एकोणीसशे सत्त्याऐंशीमध्ये त्याची शिकार केल्याचं वक्तव्य केलं होतं. तो व्हिडिओ सध्या व्हायरल देखील होत आहे. या संदर्भात प्रादेशिक वनविभागानं आमदार संजय गायकवाड यांची एक साक्ष घेतल्याची माहिती वनविभागाने दिली. आता या संदर्भातील अहवाल आल्यानंतर नेमकी वस्तुस्थिती काय ते स्पष्ट होईल, असे बुलढाणा प्रादेशिक वनविभागाचे वनपरिक्षेत्र अधिकारी अभिजीत ठाकरे यांनी सांगितले. तर हा दात खरंच वाघाचा असेल तर यामध्ये तीन वर्षाची शिक्षा होऊ शकते, अशी माहिती देखील अभिजीत ठाकरे यांनी दिली.
बुलढाणा विधानसभा मतदारसंघाचे आमदार संजय गायकवाड यांच्याकडून त्यांच्या गळ्यात असलेला वाघाचा दात जप्त करण्यात आलेला आहे. सदर जप्त केलेला दात हा वैद्यकीय तपासणीसाठी Wildlife Institute of India Dehradun येथे पाठवण्यात येत आहे. तिथल्या प्रयोगशाळेचा निष्कर्ष आल्यानंतर पुढील कायदेशीर कारवाई जी आहे ती करण्यात येणार आहे. वन्यजीव संरक्षण अधिनियम एकोणीसशे बहात्तर अंतर्गत वाघ आणि इतर वन्यजीवांचे दात, नख इत्यादी वापरणे यावर बंदी आहे. कोणीही त्या प्रकारचं वन्य प्राण्यांचे अवयव वापरू नये किंवा त्यास चालना देऊ नये. सदरचा दात हा एकोणीस फेब्रुवारी शिवजयंतीच्या दिवशी श्री संजय गायकवाड यांनी जे मुलाखत एका वृत्तवाहिनीला दिली होती त्याच्या आधारे, त्या चित्रफितीच्या आधारे जप्त करण्यात आलेला आहे.
त्याच्यामध्ये काय कारवाई होऊ शकते जर तो दात जर निघाला तर?
त्याच्यामध्ये वन्यजीव संरक्षण अधिनियम एकोणीसशे बहात्तर अंतर्गत वाघाचे नख परिधान करणे आणि नख जर सिद्ध झाले तर ते शिकारीचा पुन्हा त्याच्यामध्ये विषय आलेला आहे. त्याच्यामध्ये तीन वर्षापर्यंतची शिक्षा होऊ शकते.
व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, मंडल न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि फेसबुक पेजला फॉलो करा.